माय माऊली नमस्कार. त्रिवेणी ओवी जागर उपक्रमात सण वार उत्सव त्रिवेणी काव्यरंग दीपोत्सव आयोजित उपक्रम क्रमांक चार, विषय वसुबारस, शीर्षक जगताची कामधेनू. काव्यरंग अष्टाक्षरी अलका वसंत येवले यांनी लिहिलेल्या कवितेला अभिवाचनातनं तुमच्यापर्यंत पोचवायचा प्रयत्न करते. आम्रपर्णाचे तोरण छान लावले दाराला, दारी काढली रांगोळी, दिवा पहिला लाविला, दिवा पहिला लावला, दिवा पहिला लावला. आज गोवत्स द्वादशी, दिवाळीची सुरुवात, पूजा गाय वासराची, संस्कृतीची रुजवात, संस्कृतीची रुजवात, संस्कृतीची रुजवात. गाय वासराच्या अंगी गुण महा उदारता, जगताची कामधेनू दर्शनाने प्रसन्नता, दर्शनाने प्रसन्नता, दर्शनाने प्रसन्नता. वसुबारस साजरा होई लक्ष्मी आगमन, शांतताने समृद्धीने झाले आनंदी जीवन, झाले आनंदी जीवन, झाले आनंदी जीवन. गाय आणि वासराच्या पूजेसाठी समर्पित, वंदनीय गोमातेला माझे नमन गर्भित, माझे नमन गर्भित, माझे नमन गर्भित. नंदिनी सवे वत्साची कृतज्ञता व्यक्त करू, भारतीय संस्कृतीची प्रथा आम्ही नित्य स्मरू, प्रथा आम्ही नित्य स्मरू, प्रथा आम्ही नित्य स्मरू. दिवाळीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.